छोट्याशा गावात एक परिवार राहत असतो. अगदी छोटं कुटुंब असतं. घरातला करता माणूस म्हणजे शांताराम, खूप दारू पिणारा आणि सरपंचाची खूप उधारी असणारा. आणि दुसरं म्हणजे गंगूबाई, अतिशय कष्टाळू, शेतामध्ये राब राब राबणारी. आणि हो, तिसरा म्हणजे बंड्या, सगळ्यांच्या नजरेत खटकणारा. जेव्हा बघू तेव्हा फक्त विहिरीवरच फिरणारा आणि विहिरीवर आलेल्या मुलींना लाईन मारणारा. आणि प्रत्येक वेळेस फिल्मी डायलॉग देणं हे त्याचं रोजचंच काम समजा. आणि सगळ्यात महत्त्वाचं कॅरेक्टर म्हणजे संगीता, पण सगळे तिला संगी म्हणायचे. तिचं खूप मोठं स्वप्न होतं, ते म्हणजे हिरोईन बनण्याचं. आणि हो, तिच्या भाषेत म्हणजे हिरवी. दुसरं म्हणजे बबन. बबन गावच्या सरपंचांचा मुलगा. संगी आणि बबन दोघांचं एकमेकांवर जीवापाड प्रेम होतं. पण संगीला माहीत नव्हतं तिचं हिरोईन बनण्याचं स्वप्न तिला बबन आणि सर्वांपासून दूर घेऊन जात होतं. कोणकोणत्या प्रसंगांना तिला तोंड द्यावे लागणार हे तिलाही माहीत नव्हतं. तर मग बघूया संगी तिचं स्वप्न कसं पूर्ण करते. आयुष्याचा एक अनोळखी प्रवास.
की सिंदूर की कीमत तुम क्या जानो रमेश बाबू, ईश्वर का आशीर्वाद होता है एक चुटकी सिंदूर.
पुष्पा.
सुहागन के सर का ताज होता है एक चुटकी सिंदूर. हर औरत का ख्वाब होता है एक चुटकी सिंदूर.
राहिले हे मला टीव्ही संगे
हे बाबा की बाजूला चुटकीचा सीन चाललाय.
माजरा वय की बाजूला.
बापाला असं बोलत का रे?
अरे तो शाहरुख खानचा सीन आलाय, वय ना बाजूला.
चायला माजरा मधी चाल.
बापाला असं बोलत का रे? राम राम, आता या टीव्हीचीच वाट लावून टाकतो.
अरे बा, अरे अरे
थांब थांब, काय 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 अरे
अरे बा, अरे फोडशील, अरे फोडला र याच्या आईला.
अरे महाराज
चायला शाहरुख खानचा सीन बी गेला.
चंद्र, शाहरुख खान काय दाखवू का तुला? गब्बर दाखवू गब्बर? हा
बा तू गब्बर तर मी बी धर्मेंद्र आहे.
ए सर सर, ए भट्या, याच्या मला बापाला आपला बाप.
संगे, ए संगे.
एक चुटकी सिंदूर की कीमत तुम क्या जानो रमेश बाबू.
ईश्वर का आशीर्वाद होता है एक चुटकी सिंदूर.
वाणे उठ की ग. काय ते एक चिटकी सिंदूर एक चिटकी सिंदूर लावलंय.
आई केवढं गोड स्वप्न पाहत होते ग मी, हिरवी नव्हते त्यात.
गप गुमान उठ आणि ती एक पाटिशन टाकून वय तिकडं. तुझा बा आला ना तर काही खैर नाही बघ तुझी. चाल उठ. तो भांड्या बी कुठं मेलाय काय माहिती. आली मोठी एक चिटकी सिंदूर. तो बंड्या सकाळच्या पारी कुठं मेलाय ते बघून ये वय. चाल उठ, उठ लवकर.
मला माहिती आहे भांड्या कुठं गेलाय ते, हिरीवरच मरेल असेल ते, रोजच्या पारी तिडच राहतय ते.
बाळ्या यायली नाही रे अजून, टाइम झाला यायचा. एक काम करा, तुम्ही दोघं जा आंब्याच्या झाडावरती, ती आली का मला शिट्टी मारा, पटकन जा.
राव आली किती?
आली किती? आली का? पटकन इकडे या. आंखों की गुस्ताखिया माफ हो, जय भोले.
अरे बंड्या ये की इकडं, बादली वाढून दे की.
आलो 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 लगेच.
अ बंड्या वड की लवकर, घरला बी जायचंय मला.
चायला आज पण चान्स गेला राव, हट. पण एक दिवस माझे पण धडे शिकवले जातील पुस्तकामध्ये, बघा तुम्ही. मला हसताय ना, बघा एक दिवस तुमचा पण येईल एक दिवस. माझे पण धडे ना लक्षात ठेवा, पुस्तकात येतील.
बानी रात्री टीव्हीच फोडून टाकलं. आता कसं काय करायचं? माझं सपान कसं पुरं करू मी? बंड्या काय मला मदत नाही करणार. मला असं वाटतंय मला बबनकडंच मदत मागावी लागल. माझं सपान पुरं करावं लागल. आणि आज रातच्याला मी बाला सांगणारच आहे. अरे बंड्या असं का बरं चालू राहिला हा बंड्या? अरे बंड्या, एवढा टाइम काय करत होता इरीवर? इर वीर खोदत होतं का काय?
पक्या बाळ्या भेटली होती हिरीवरती.
हा मला माहिती आहे तुझं इरीवर काय काम राहतंय ते.
काय म्हणालीस? काढू का तुझ्या चुटकी सिंदूर?
तुला फिरवीन माया गाडीवर.
अरे अरे बस, चक्कर येईल की मला.
काय झालं संगे? आपण लगीन कधी करायचं?
लगीन तुला माहिती आहे ना मला लई मोठी हिरवीन व्हायचंय.
तू आणि हिरवीन. <laughs> काय झालं? अय, काय झालं?
तू बी हसायला लागला मायावर, म्हणजे समधीच हसा मायावर. आता
अगं मला माहित आहे तू एक दिवस लय मोठी हिरोईन होणार आहेस. मला विश्वास आहे तू यावर.
मला माहिती होतं कोणी विश्वास करो न करो, मा बाबू माया विश्वास करीलच.
काय का संगे, 3 दिवसापासून कुठं होती? लय उडकली मी तुला. माया सासऱ्यानं कोंडून ठेवलं की काय तुला?
नाही रे, तुला तर माहिती आहे मला हिरवीन व्हायचंय. आणि 2 दिवसापासून शाहरुख खानचं पिक्चर लागलं होतं टीव्हीला, आणि बानी रात्री टीव्हीच फोडून टाकला.
आता ग मग?
मला की नाही मुंबईला जायचंय, मोठी हिरवीन होणार आहे मी. मदत करशील ना मला?
ए अरे त्याचा बाप आला. ए संगीचा बाप आला, ए संगीचा बाप आला, अरे संगीचा बाप आला.
अरे अरे काय झालं?
अरे तो सासरा आला, सासरा.
सगळे अपुरे सगळे कुठं गेली फिदरी? कवापासून चारा आणायला गेली ही संगी? कुठं गेली? सगळे सगळे पाणी आण, पाणी, पाणी आण, पाणी.
गेला संगे, तू का आली?
बा बा, मी तुझं सारं काम ऐकते ना.
हा हा, माझं लेकरू आहे ते.
माझं बी एक काम.
कराय कराय तुझं काम. बोल ना, बस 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 बस. काय पाय, बोल बोल, मला सांग काय.
मला की नाही हिरवीन व्हायचंय.
हा,
मला की नाही हिरवीन व्हायचंय.
हिरवीन
हम्म.
म्हणजे ते टीव्हीवर कमी कपड्यात उघड्या बागड्या पुरी नाचत तसं काय?
बाई, काय पोरीला मारून राहिले तुम्ही?
अरे नाक कापलं तिने, नाक कापलं खानदानाचं.
बाई, केवढं मारलंय माझ्या पोरीला बाई. काही वाटत का नाही तुम्हासनी? केवढं गाल लाल झालंय.
ते काय म्हणते ऐकलं का?
<laughs>
काय म्हणती ग बाई तू?
आई, मला हिरवीन व्हायचंय ग.
मग दुसरं काय म्हणती ती?
<laughs>
केवढी माझी पोर कुठे जाय?
ए, खानदानाची इज्जत चालली आपल्या समध्या.
राहू द्या तुमच्या खानदानाची इज्जत बाई.
उद्याच्या उद्या तालुक्याच्या गावाला जातो आणि तिच्यासाठी स्थळ पाहून आणतो हिच्या आईला.
नाही बाई नाही, नाही बाई नाही. चाल चाल तू चाल, यांचं काही ऐकू नको तू, चाल.
ए बस, आम्ही खानदानी लोक, खानदानी.
संगे संगे वांग्याची भाजी, संगे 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 जेवली का?
मला नाही जेवायचंय.
काय झालं रडायला?
बा मला लगीन करायला निघाला, मला लगीन नाही करायचंय रे.
तू ना सांच्याला निघून जाय, बाना तुझं लगीन करून टाकील.
आणि पैक कुठून आणायचं?
पैक मी कुठून बी आणेल पैक, पहिले एक घास खाऊन घे माझ्यासोबत. हा बरं, तू ना संध्याकाळी आवरून राहा. हा, मी पैके पण आणू लगेच. संगे हे पैक ठेव.
भांड्या, मला तुझी लय आठवण येईल रे.
संगे मला बिले आठवण येईल तुझी.
बा, नाहीची काळजी घ्या.
हा तू जाय बावटा लवकर जाय तू.
येते रे भांड्या.